नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सोयाबीनचे बाजारभाव तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसचे. रविवार असल्यामुळे कमी बाजार समित्यांचे बाजारभाव आलेले आहेत. उदगीर कमीत कमी तीन हजार सातशे दहा, जास्तीत जास्त तीन हजार सातशे पन्नास, सरासरी तीन हजार सातशे तीस. काटोल कमीत कमी तीन हजार चारशे एकाहत्तर, जास्तीत जास्त तीन हजार सातशे एकोणावीस, सरासरी तीन हजार पाचशे साठ. आष्टी कारंजा कमीत कमी तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार सातशे पाच, सरासरी तीन हजार सहाशे. समुद्रपूर कमीत कमी तीन हजार चारशे, जास्तीत जास्त तीन हजार सातशे, सरासरी तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. अशा पद्धतीने कालचे बाजारभाव आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.